दादा बंद करा दादा.
यामध्ये तीन प्रस्थापित धनदांडग्यांच्या विरोधात एक विस्थापित अशी लढाई जी आहे ती या ठिकाणी झाली. जरी आम्हाला मीडियाने बेदखल केला असेल, प्रिंट मीडियाने आम्हाला बेदखल केला असेल, पण जनतेच्या मनामध्ये मात्र एक सुप्त लाट होती. ती लाट जी आहे ते चार तारखेला आपल्याला नक्की त्या दिवशी तुम्हाला रिझल्ट कळेल. या मतविभाजनाचा फायदा होऊन आम्हाला सुद्धा विजयाची या ठिकाणी आम्हाला खात्री आहे. आणि अशा प्रकारे सांगलीची लोकसभा जी आहे, सांगलीची लोकसभा झाल्यानंतर ताबडतोब आता विधानसभा होत आहे. आज आम्ही सांगलीतील लोकसभेमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी धनदांडग्यांचा विरोध झुगारून त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी काम केलं, त्या सगळ्यांचा आभार मानण्याचा कार्यक्रम आज आम्ही घेतलेला आहे, आभार मेळावा घेतलेला आहे. आणि त्या आभार मेळावा मध्येच आम्ही कार्यकर्त्यांना आम्ही आदेश देणार आहोत की सांगलीची आता लोकसभा झाल्यानंतर आता सांगलीच्या विधानसभेच्या ज्या आठ जागा ज्या आहेत त्या आठीच्या आठी जागा ज्या आहेत ओबीसी बहुजन पार्टी त्या ठिकाणी त्या जागेवरती आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. आणि आठपैकी किमान चार ते पाच जागा ज्या आहेत त्या ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार जे आहेत ना आमदार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. मी आताच मतदारसंघ सुद्धा आपल्याला जाहीर करतो मी की एक तर जत मतदारसंघ आहे तो ओबीसी बहुल आहे, त्यात खानापूर आटपाडी तिथं ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. त्याचप्रमाणे कवठे महांकाळ तासगाव जो आहे तिथेही ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. सांगली जी शहर आहे इथे या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात ओबीसीची लोकसंख्या आहे, इथेही ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. आणि पाचवा आमदार जो आहे तो मिरज मिरज विधानसभा जो आहे त्या ठिकाणी ओबीसीची संख्या जास्त असल्यामुळं ओबीसी ज्याला जरी मागासवर्गीय असला तर ओबीसी ठरवतील तोच आमदार त्या ठिकाणी निवडून निवडून येऊ शकतो. म्हणून अशा प्रकारे हे पाच आमदार होती आमचं या ठिकाणी नक्कीच आमचं लक्ष असणार आहे. आणि हे पाच आमदार निवडून आले तर या राज्यामध्ये या राज्यातील सांगली जिल्हा जो आहे पुन्हा एकदा हा ओबीसीचा जिल्हा म्हणून या ठिकाणी गणला जाईल आणि त्या ठिकाणी एक नवीन राजकीय क्रांती जी आहे ती या जिल्ह्यातून महाराष्ट्रात त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आता जरांगेंचं नवीन आंदोलन होत आहे, ओबीसी आरक्षणाचा जो विषय जो आहे तो पुन्हा एकदा आरेवर आलेला आहे. आता नव्यानं आंदोलन नव्यानं आंदोलन नवीन आता मागणी आता त्या ठिकाणी समोर येत आहे की त्या ठिकाणी आता मराठा समाजाकडून मागणी अशी समोर आलेली आहे की आता त्या जुन्या सगळ्या मागण्या आता त्यांचा नाही, फक्त त्यांचा सगळे सोयऱ्याचा जी आर पाहिजे आणि कुणबी आणि मराठा एकच आहेत असा एक जी आर त्यांना पाहिजे. ते सहा तारखेचं अल्टिमेटम जे आहे ते आता सरकारला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही सरकारला आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना डी सी एमला कालच आम्ही भेटलेलो आहोत, आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे जर जर मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून आपण जर असा काही जी आर आपण काढला, कारण यापूर्वी असे त्यांच्या दबावाला बळी पडून रात्री बेरात्री पावणे तीन वाजता जी आर काढलेला आहे, जर असा काय तो आपण जी आर जर काढला तर मात्र ओबीसी जो आहे तो त्या ठिकाणी एकीकडे मराठा समाजाचं आंदोलन आणि दुसरीकडे ओबीसीचं प्रचंड मोठं आंदोलन जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये दोन आंदोलनं प्रचंड आंदोलनं त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आम्हालाही रस्त्यावर उतरल्याशिवाय प्रश्न आम्हाला दुसरा भाग उरणार नाही. आणि तरीसुद्धा आपण ह्या हे जे आंदोलन जे आहे हे आंदोलन आपण नाही घेतली आणि मराठा समाजाच्या बाजूनच जे आपण काढले, मग मात्र येत्या विधानसभे मात्र या सरकारचा प्रत्येक आमदार जो आहे त्या आमदाराला पाळायचं काम जे आहे ते ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. नुसतं पाडणार नाही तर ओबीसीचे त्या ठिकाणी आमदार निवडून आणून सत्ता सुद्धा हातात घेण्याचं काम ओबीसी केल्याशिवाय राहणार नाही. ज्या सत्तेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाचा सत्यानाश आपण केला त्या सत्तेच्या माध्यमातून जे जे जी आर काढले ते सगळे जी आर रद्द करून पुन्हा ह्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आम्ही पुनर्स्थापित करण्याचा आमचा नक्कीच आमचा मनोज आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही. जे दहा टक्के आरक्षण तुम्ही दिलेलं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे. जे काही अठ्ठावन्न मोर्चे सकल सकल मराठा समाजाने काढले त्यांची जी भूमिका होती की आम्हाला कुठल्याही ओबीसी समाजाचा आरक्षण धक्का लावू द्यायचा नाही, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग आम्हाला आरक्षण पाहिजे. जे सोळा टक्के आरक्षण त्यालाही आम्ही पाठिंबा दिला, या दहा टक्केला आम्ही पाठिंबा दिला. तर एकीकडे पण ते आता या ठिकाणी ते दहा टक्के ते मानायला तयार नाही, त्यांना कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतच आरक्षण पाहिजे, पण ओबीसीत आरक्षणाला आमचा ठाम विरोध राहील. आणि अशा प्रकारे सरकार आता दहा टक्केचा एक कायदा केलेला आहे, तिकडे कुणब्यांचे दाखले देणं सुरू आहे, तिकडे ई डब्ल्यू एस पण सुरू आहे. आता हे किती आरक्षण या एका समाजाला किती आरक्षण देणार आहे सरकार? आणि म्हणून याचा जाब जो आहे तो याचा जाब आम्हाला विचारावाच लागेल आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या सरकारनं आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. जरांगे उघडपणे सांगतायत ऐंशी टक्के समाज जो आहे तो ओबीसी मध्ये त्यांनी घुसवलेला आहे. या सरकारकडून ह्याच्यावर काहीच प्रतिक्रिया नाही आहे. एकीकडे गावागावामध्ये ह्या मराठा ओबीसी वाद प्रचंड मोठा विकोपाला गेलेला आहे, या ठिकाणी बहिष्काराच्या भाषा सुरू आहे. हे जर हे जर आत्ताच जर कंट्रोलमध्ये नाही केलं तर मग शेवटी शेवटी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फार मोठा एक संघर्ष जो आहे, जो जातीय सलोखा आतापर्यंत जो आपण आम्ही टिकवलेला आहे तो फार मोठा जातीय संघर्ष जो आहे तो या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आपल्या माध्यमातून सरकारला आमचा इशारा आहे की आपण हे सगळं ताबडतोब थांबवा, आमच्या आरक्षण तुम्ही प्रोटेक्ट करा, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण जर आपली इच्छा तीच असेल की आम्ही ओबीसीतच आरक्षण देणार, मग मात्र संघर्ष हा अटळ आहे. रस्त्यावरची लढाई आम्हालाही करावी लागणार आहे. चार तारखेनंतर आम्ही सगळ्या ओबीसी नेत्यांची बैठक बोलून या पुढील आंदोलनाची दिशा जी आहे ती आम्ही ठरवणार आहोत. भुजबळ साहेबांच्या आम्ही विनंती केली, तुमच्याच प्रकरणावर आम्ही बैठक घेणार म्हणून सांगितलं आणि त्या ठिकाणी पुढील आंदोलनाचा निर्णय जो आहे तो आम्ही त्या दिवशी करू. पण एकंदरीत परिस्थिती पाहता आता मात्र ओबीसीचं आरक्षण आमचं टिकवण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आम्हाला राजकीय लढाई, रस्त्यावरची आंदोलन लढाई आणि न्यायालयीन लढाई ती सुद्धा आम्हाला करावी लागेल. अशा प्रकारे तिन्ही मार्गाने आम्ही लढाई करून कुठल्याही परिस्थितीत ह्या या पावणे चारशे गरीब या ओबीसीच्या लेकरा बाळांचं जे आरक्षण जे आहे ते भाजी भाकरी जी आहे ती टिकवण्यासाठी आम्हाला वाटेल ते करावं लागतं, कर केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
मगाशी जसं बोलला की आरक्षणाची जी चालढकल आहे त्याचा लोकसभेतच या सरकारला फटका बसेल विधानसभा व्हायच्या अगोदर, तो एक.
Suja stand stand Suja stand stand आहे माझं.
हे पहा, एकीकडे सरकार ओबीसी आरक्षण धक्का लागणार नाही अशा वल्गना करत होतं, दुसरीकडे कुणबीचे दाखले देण्याचे जी आर रात्री बेरात्री काढले, सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आधी देऊन टाकले, मी कुणब्यांचे दाखले देऊन टाका म्हणून. जरांगे म्हणतात की ऐंशी टक्के मराठा समाजाला ओबीसी दाखले मिळाले सुद्धा, ते त्या ठिकाणी करतायत. दुसरीकडे दहा टक्के आरक्षण देत आहेत, ई डब्ल्यू सी आरक्षण देत आहेत. त्यांचा म्हणजे त्यांच्या उद्योजक विद्या विद्यार्थ्यांना पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी देत आहेत, पण ते ओबीसीला काय देत आहेत? त्यांना हॉस्टेल देत आहेत, आम्हाला काय आम्हाला काय मिळतंय? ह्या सगळ्या ह्या आरक्षणाचा विषय जो आहे या याच लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये सरकार पक्षाला याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे मराठा समाज सुद्धा त्यांच्या विरोधात आहे आणि दुसरीकडे ओबीसी आरक्षण सुद्धा जे आहे, ओबीसी समाज सुद्धा त्यांच्या आरक्षणाचे तीन तेरा केल्याबद्दल सरकारच्या वती रोष ओबीसी समाज सुद्धा आहे. म्हणून याचा फटका जो आहे तो सरकार पक्षाला याच लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणूक बसल्याशिवाय राहणार नाही. चार तारखेला आपल्याला आकडे समोर येतील. सिंगल फिगर जे आहे ते सरकार पक्ष जो आहे ना सिंगल फिगर क्रॉस करू शकणार नाही, असा आमचा ग्राउंड रिपोर्ट त्या ठिकाणी आहे.
प्रकाश आंबेडकर जरांगेंचं फार ऐकलं तसं.
किंवा आंबेडकर साहेबांची आता जरांगेशी युती झालेली आहे, त्यामुळे आता आमचा त्यांच्याशी युती करायचा प्रश्न येत नाही आहे. जरांगे जर ओबीसी आरक्षणाची मागणी सोडून देतील तर मग मात्र आमचं आंबेडकरांचं त्या ठिकाणी चर्चेअंती आमचा युती होऊ शकेल, पण आज मात्र तशी काही शक्यता नाही आहे. कारण जे जरांगे जे धनदांडग्यांना किंवा मराठा समाजाच्या उन्हा पाठिंबा देत आहेत, हे आंबेडकर साहेबांनी सुद्धा बारामतीमध्ये असेल किंवा सांगलीमध्ये असेल त्या ठिकाणी ओबीसीच्या पाठिंबा काढून घेऊन त्या ठिकाणी धनदांडग्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे इथली जे जनता त्यांना प्रश्न विचारत आहे की चार चार वेळा मुख्यमंत्री असलेल्यांची पोरं नातवंड जी आहे ती वंचित कशी काय झाली, हा वंचिताचा पक्ष कसा समजायचा, याचं उत्तर आंबेडकर साहेबांनी अजून दिलेलं नाही आहे काय. आणि म्हणून जोपर्यंत हे देत नाही आणि आरक्षणवाद्यांनी आरक्षणवादाला मतदान करायची ही भूमिका आम्ही घेतली होती, त्या भूमिकेशी आम्ही ठामपणे उभा राहिलो, पण आंबेडकर साहेबांनी त्यांची भूमिका जी आहे ती ती भूमिका बदलली, त्या भूमिकेशी ते एकनिष्ठ राहिले नाहीत. म्हणून आम्हाला शेवटी आनंदराज आंबेडकर त्यांचे दुसरे बंधू जे आहेत ते आंबेडकरांचे विचाराचे वारसदार आहेत, त्यांची दलितांची संघटना जी आहे त्यांचा पाठिंबा जो आहे तो आम्हाला घ्यावा लागला, त्यांनी आम्हाला दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार सुद्धा आम्ही मानले. भविष्यात आमची युती त्यांच्याशी या ठिकाणी झालेली सुद्धा आपल्याला दिसेल.
हा, बोला की. झाले आत्ता झाले.